येणाऱ्या 2024 या वर्षी देशात लोकसभा निवडणुका होणार आहेत. त्यामुळे आता सगळेच राजकीय पक्ष त्यांच्या त्यांच्या तयारीत व्यस्त आहेत. पण या सगळ्यामध्ये नुकतंच काल एबीपी न्यूज आणि सी वोटरनं 2024च्या निवडणुकीसंदर्भात आपला पहिला ओपिनियन पोल जाहीर केला आहे. या पोलमध्ये महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचं नेमकं काय चित्र निर्माण होऊ शकतं याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सोबतच प्रत्येक पक्षाला किती जागा मिळू शकतात याचाही निष्कर्ष काढण्यात आला आहे. ओपिनियन पोलमध्ये लोक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामावर समाधानी आहेत का असाही प्रश्न विचारण्यात आलाय. आता महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या जागांवर इंडिया आघाडी विरुद्ध एनडीए आघाडी यांच्यात लढत होणार आहे. दोन्ही आघाड्यात जागा वाटपाची स्थिती अद्याप स्पष्ट झालेली नसली तरी सुद्धा ही लढत अत्यंत अटीतटीची असणार असा अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र आता निवडणुका झाल्या तर कोणता पक्ष किती जागा जिंकेल याबाबत सी वोटरनं केलेल्या सर्वेमध्ये नेमके काय धक्कादायक निष्कर्ष समोर आलेत हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला विषयच भारी. मंडळी, 2024च्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एबीपी न्यूज आणि सी वोटरनं एकत्रित असा नुकताच एक सर्वे केलाय. त्या सर्वेनुसार लोकसभा 2024च्या निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला आणि पर्यायानं भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. सी वोटरच्या ओपिनियन पोलनुसार महायुतीला 19 ते 21 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीच्या परड्यात 26 ते 28 जागा पडण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. एकूणच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची साथ असूनही महायुतीला लोकसभा निवडणुकीत फारसं यश मिळताना दिसत नाही. पण उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीला चांगलं यश मिळण्याचा अंदाज आपल्याला या सर्वेतून दिसतोय. सी वोटरच्या ओपिनियन पोलनुसार महायुतीला 37% तर महाविकास आघाडीला 41% मतं मिळू शकतात. आता यासोबतच लोकसभेच्या निवडणुका आज झाल्या तर कोणाचा विजय किंवा कोणाचा पराभव झाला असता हा सुद्धा प्रश्न या सर्वेत विचारण्यात आलाय. आता यानुसार देशातील 5 मोठ्या राज्यातील जन्म चाचण्यांचे धक्कादायक आकडे समोर येणार आहेत. कारण पंजाब, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेश या 5 राज्यांच्या मिळून लोकसभेच्या एकूण 223 जागा आहेत. या जागावरच्या विजयामुळं देशात कोणाची सत्ता येणार हे ठरत असतं. त्यामुळं या राज्यांमधल्या सर्वेकडं सर्वांचंच लक्ष लागलेलं असतं. पण आता महाराष्ट्रापुरतं बोलायचं झाल्यास या सर्वेत येत्या निवडणुकीमध्ये महायुतीला फटका बसेल अशी शक्यता वर्तवण्यात आली. त्यामुळं महाराष्ट्रातील 44% लोकांनी आपण या सरकारविषयी समाधानी असल्याचं म्हटलंय, तर 30% लोकांनी सांगितलं की ते कमी समाधानी आहेत, तर 25% लोकांनी स्वतःला असमाधानी घोषित केलंय. आणि ओपिनियन पोलमध्ये 1% लोकांनी याबाबत आपल्याला माहिती नसल्याचं सांगितलंय. यानंतर आता पुढच्या ओपिनियन पोल भाग 2 मध्ये देशातील 5 मोठ्या राज्यांचं सर्वेक्षण समोर येणार आहे.
सी वोटरच्या या ट्रॅकरमध्ये 2 लाखाहून अधिक लोकांनी सहभाग घेतलाय. जे सर्वेक्षण खरं तर एक वर्षापासून सुरू होतं, पण एकूणच भाजपच्या दृष्टीनं मात्र ही बातमी अजिबातच चांगली नसणार आहे. आता पोलनुसार जर भाजपला फटका बसणार असेल तर मग अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळं भाजपची महाराष्ट्रातील अशी पिछेहाट होऊ शकते? ती सगळी कारणं आज आपण एक एक करून बघूयात. तर बघा, नंबर 1चं कारण आहे पक्षफुटी आणि सहानुभूती. मंडळी, 20 जून 2022ला विधान परिषदेची निवडणूक पार पडल्यानंतर एकनाथ शिंदे not reachable झाले. विधानसभेतून ठाणे, सुरत, मग त्यानंतर गुवाहाटी असे अनेक झाडी आणि डोंगर पार करत ते 40 आमदारांसह गुवाहाटीतल्या हॉटेलला पोचले. त्यानंतर 30 जूनला त्यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडली आणि तेव्हापासूनच शिंदे आणि शिंदे गटातील इतर नेत्यांवर गद्दार असा टॅग लागला तो कायमचाच. त्यानंतर वर्षा बंगल्यावरून पायी चालत येत उद्धव ठाकरेंनी सहानुभूतीचं राजकारण केलं आणि ते काही प्रमाणात त्यांच्या पथ्यावरती पडलं. त्यानंतर लगेचच एक वर्षानं म्हणजेच 2 जुलै 2023ला अजित पवारांनी बंड करत भाजप आणि शिंदेसोबत आपला संसार मांडला. पण शरद पवार यांना याची अगोदरच कल्पना होती आणि त्यामुळेच त्यांनी यापूर्वीच राजीनामा अस्त्र काढून सगळं वातावरण त्यांच्याकडे सेंट्रलाइज करण्याचा प्रयत्न केला होता आणि यामुळेच त्यांना प्रचंड प्रमाणात सहानुभूतीही मिळाली. आता बंड एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी केलं असलं तरी यामागे नो डाऊट भाजपच असणार हे जनतेला माहिती आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदे गट आणि अजित पवार गट यांना त्यांच्या मतदारांच्या रोषाला नक्कीच सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे याचा परिणाम येत्या लोकसभा निवडणुकीवर नक्कीच होऊ शकतो असं मानण्यात येत आहे. त्यानंतर नंबर 2चं कारण आहे मराठा आणि ओबीसी आंदोलन. मंडळी, मराठा आणि ओबीसी आंदोलनानं सध्या महाराष्ट्रात चांगलंच रान पेटवलंय. त्यातही मराठा नेते जरांगे पाटील यांच्यामुळं मराठा मतदारांमध्ये सरकारविषयी असंतोष निर्माण झालाय. आता त्यासाठी सुद्धा अनेक कारणं सांगितली जात आहेत, जसं की अंतरवाली सराटी इथं झालेल्या लाठीचार्जमुळं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मराठा विरोधी छबी निर्माण झाली आहे. त्यातही भरीस भर म्हणजे त्यांचं जरांगेंच्या उपोषणस्थळी न येणं आणि यासोबतच मराठा आरक्षण देण्यासाठी लागत असणारा वेळ, यामुळं मराठा मतदारांमध्ये सरकारविरोधी रोष निर्माण झाला आहे. त्यासोबतच सत्तेत असलेल्या छगन भुजबळांनी सुद्धा ओबीसी आंदोलन छेडल्यामुळं बहुसंख्य असणाऱ्या मराठ्यांमध्ये अधिकच सरकारविरोधी वातावरण तयार झालंय. परिणामी मराठा समाजानं गावागावातल्या नेत्यांना बंदी केली. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोवर कुठल्याच पक्षाच्या नेत्याला गावात फिरकू देणार नाही अशी ठाम भूमिका मराठा समाजाने घेतली. कदाचित या सगळ्याचा तोटा महायुतीला येणाऱ्या निवडणुकांमध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळंच सर्वेंचे निष्कर्ष असे आले असावेत. यानंतर पुढचं कारण आहे दिवसेंदिवस वाढत चाललेली महागाई आणि बेरोजगारी आणि त्यातून तयार होणारी मोदी विरोधातली अँटी इन्कम्बन्सी.
मंडळी, Centre for Monitoring Indian Economy म्हणजेच CMIE ही एक स्वतंत्र थिंक टँक संस्था आहे. या संस्थेच्या आकडेवारीनुसार भारतातील बेरोजगारीचा दर हा डिसेंबर 2021पर्यंत 8% वाढला आहे. 2020 आणि 2021मध्ये देखील बराच काळ हा दर 7% अधिक होता. खरं तर कोरोना महामारी आणि रशिया युक्रेन युद्धामुळं अनेक देशांसमोर आर्थिक आव्हानं निर्माण झाली आहेत. त्यामुळं अनेक देशांमध्ये मंदीची भीती व्यक्त केली होती. भारतात बेरोजगारीचं प्रमाण 2 ते 3% वाढून ते 8% गेलंय. बेरोजगारीसोबतच दुसरीकडं महागाईसुद्धा प्रचंड वाढली आहे. सरकारी भरत्या ही वेळेवर होत नाहीयेत. 10-10 जागांसाठी 11 लाख फॉर्म्स येत आहेत अशी सध्या एकूण परिस्थिती आहे. त्यामुळे सामान्य जनतेत या सगळ्याविषयी रोष आहे. त्यासोबतच मोदी सरकारच्या काही कृषीविषयक धोरणामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तोटा होतोय असंही काही जणांचं आज म्हणणं आहे. कांद्याची निर्यात बंदी ते सिलेंडर पेट्रोलचे वाढते भाव ही त्याची काही ठळक उदाहरणं आहेत. आता याचमुळं तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्राच्या जनतेला मोदींचं नेतृत्व आवडेनासं झालंय. तर बघा, ही काही अशी कारणं सांगितली जात आहेत, त्यामुळे येणाऱ्या काळात निवडणुकीमध्ये भाजपला या सगळ्या कारणांचा फटका बसू शकतो. पण तुम्हाला या सी वोटर सर्वेबद्दल नेमकं काय वाटतंय? आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीला खरंच फटका बसू शकतो का? महाराष्ट्रात भाजपच्या किती जागा निवडून येतील? या सर्वेनुसार भाजप महाराष्ट्रात हरेल, महाविकास आघाडी जिंकेल असं म्हणणं कितपत योग्य ठरेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.